ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. ती विविध देशांतील भ्रष्टाचारविषयक अहवाल प्रकाशित करत असते. कालच एक त्यांचा अहवाल प्रकाशित झालेला आहे आणि त्यांनी सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा कुठल्या देशांमध्ये चालतो याविषयी त्यांनी क्रमवारी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक हा त्र्याण्णव आहे. म्हणजे मागच्या वर्षी तो पंच्याऐंशीवा होता, आता तो वाढलाय. अर्थातच भ्रष्टाचार बेसुमार वाढल्याचं या अहवालात दिसून आलंय. म्हणजे एकशे ऐंशी देशांपैकी भारताचा क्रमांक हा थेट त्र्याण्णव आहे. म्हणजे पहिला क्रमांक ज्याचा असेल तो पहिला क्रमांक हा जिथे भ्रष्टाचार नसेल किंवा कमी असेल त्यांचा आहे. म्हणजे पहिल्या दहा देशामध्ये जे विकसित देश आहेत, विकसित झालेले देश आहेत, ते पहिल्या दहा मध्ये आहेत आणि त्याच्या पुढचे जे देश आहेत ते अविकसित आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालतो. या पहिल्या पन्नास मध्ये आपला देश नाहीये, तो कुठच्या कुठे म्हणजे त्र्याण्णव आहे. लवकरच तो शंभरी पार करेल. म्हणजे एकशे ऐंशी देशांमध्ये आपण मधोमध आहोत. आपला भ्रष्टाचार हा वाढलेला दिसतोय आणि या सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा शासकीय ठेकेदारांचा आहे. म्हणजे या अहवालामध्ये स्पष्ट लिहिलंय की महाराष्ट्रामध्ये जे ठेकेदार आहेत, शासकीय ठेकेदार, हे प्रचंड लुटमार करतात आणि त्यांच्याकडे अत्यंत भयानक पद्धतीने बोगस कागदपत्रांद्वारे कमावलेली संपत्ती आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. मुंबईचा क्रमांक त्याच्यामध्ये पहिला लागतोय. मुंबईमध्ये जी ठेकेदार मंडळी आहे त्यांनी मुंबई महानगरपालिका अक्षरशः लुटलेली आहे. जे आता जे काही प्रकरणं निघतायत, राजकारण्यांना ईडी लागते, ठेकेदार जेलमध्ये जात आहेत, गुन्हे दाखल होत आहेत, तो त्याचाच परिणाम आहे. मुंबई ही पहिल्या क्रमांकावर आहे. म्हणजे ठेकेदारांची झपाट्याने वाढलेली संपत्ती, म्हणजे आपल्या गावगावचे ठेकेदार जरी आपण बघितले, मुंबई फार लांबची आहे, पण खेड्यापाड्यातील ठेकेदार जर बघितले, अगदी दोन चार वर्षापूर्वी ते काय होते आणि आता त्यांची परिस्थिती काय आहे, म्हणजे त्यांची कोटीची कोटी उड्डाणे ही कशी सुरू आहे, त्यांची झपाट्याने वाढलेली संपत्ती ही आश्चर्यकारक आहे. म्हणजे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांबद्दल या अहवालात म्हटलंय की या ठेकेदारांची संपत्ती ज्या पद्धतीने वाढली ती आश्चर्यकारक अशी आहे. आता याच्यामध्ये ठाणे आणि पालघर या जिल्ह्यातील जे ठेकेदार आहेत यांच्यावर जर रेड पडली, धाडी पडल्या, त्यांची जर चौकशी झाली तर फक्त पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारांकडे हजारो कोटींची संपत्ती सापडेल. त्याच्यामध्ये जव्हार पीडब्ल्यूडी आहे, या जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये एकाच ठेकेदाराकडे जशी चार पाच ठेकेदार जर धरले तर पाच सहा हजार कोटी रुपयांची मालमत्ता त्यांच्याकडे मिळेल आणि अधिकारी त्यांच्यावर जर रेड पडल्या तर तीही बेहिशोबी संपत्ती ही कमालीची असेल. या सगळ्याची दखल घेऊन आता भ्रष्टाचाराविरुद्ध खऱ्या अर्थाने लढाई सुरू झालेली आहे. खरे तर ते राजकीय बदल्यांचा तो भाग आहे, बदला घेतला जातोय. तशाच प्रकारचा बदला भाजपाने हा नाशिकमध्ये घेतलाय आणि नाशिकमध्ये नाशिक महानगरपालिका ही खरं तर भ्रष्टाचाराचा आगर आहे. नाशिक हे जे शहर आहे या शहरामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचारी राहतात असं म्हटलं जातं. म्हणजे खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करणारे अधिकारी आणि ठेकेदार हे फक्त नाशिक शहरामध्ये होते आणि नाशिकमधून ते इतरत्र पसरलेले आहेत असं सांगितलं जातं. म्हणजे ठाणे आणि पालघरकरांना हा नाशिक पॅटर्न खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणजे भ्रष्टाचार कसा करायचा, बोगस कागदपत्र कशी बनवायची आणि त्या बोगस कागदपत्रांच्या आधारे शासकीय तिजोरीवर डल्ला कसा मारायचा, याचं खरं तर विद्यापीठ नाशिकमध्येच आहे. नाशिकमधून आलेले अधिकारी आणि ठेकेदार हे प्रचंड लुटमार करतात हे आता सगळ्यांनाच माहिती झालेलं आहे. आणि म्हणून नाशिक महानगरपालिकेमध्ये एकतीस जानेवारी रोजी, एकतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी असे पाच दिवस नागपूरच्या आयकर विभागाने धाडी टाकल्या आणि त्या धाडी स्पेशल ठेकेदारांवर टाकल्या, म्हणजे दहा पेक्षा जास्त ठेकेदारांवर, शासकीय ठेकेदारांवर या धाडी टाकल्या. त्यांच्या घरी धाड पडली, त्यांच्या फार्म हाऊसेसवर धाडी पडल्या, त्यांच्या नातलगांच्या घरावर, नोकरांच्या घरावर रेड पडल्या आणि तीन ठेकेदारांकडून फक्त दहा कोटींपेक्षा जास्त रोकड ही घरात असलेली सापडली. चार कोटींचं सोनं, चांदी, हिरे, मोती या ठेकेदारांकडे सापडले. एका ठेकेदाराने रेड पडतात घरामध्ये असलेली दीड कोटीची रक्कम ही आपल्या फोर व्हीलर कारमध्ये भरली आणि ती कार जंगलामध्ये नेऊन ठेवली. आयकर अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यानंतर ती कार ताब्यात घेण्यात आली. त्याच्यामध्ये दीड कोटी होते. एका ठेकेदाराच्या नोकराकडे, तो झोपडपट्टीत राहत होता, त्याच्या पलंगामध्ये कोट्यावधी रुपये सापडले. झोपडपट्टीमध्ये राहणारे जे त्यांचे नोकर होते, त्यांच्या घरी काम करणारे, त्यांच्या घरी सोन्या चांदीची नाणी सापडली. म्हणजे खूप काही प्रकार हे उघडकीस झालेत. म्हणजे आजच ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, उघड झालेल्या आहेत, कारण पाच दिवस सतत ही रेड होती. सलग पाच दिवस रेड टाकल्यानंतर जी बेहिशोबी मालमत्ता सापडली तो आकडा आहे एक हजार कोटींपेक्षा जास्त. म्हणजे बेहिशोबी व्यवहार झालेत.
अत्यंत वाईट पद्धतीने ठेकेदारांनी शासकीय तिजोरीची लुटमार केलेली आहे आणि याच्यामध्ये खूप मोठे मोठे महाभाग आता अडकतील अशी परिस्थिती आहे. कारण ठेकेदारांकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने हा पैसा कमावला तो कसा कमावला, तर तो राजकारण्यांना त्यांनी टक्केवारी दिली, अधिकाऱ्यांना टक्केवारी दिली, त्यामध्ये कोण कोण सहभागी होतं. विशेष म्हणजे ह्या ज्या धाडी पडलेल्या आहेत त्या सत्ताधारी पक्षामध्ये, म्हणजे सत्ताधारी पक्ष आता तीन आहेत, त्या तीन पैकी एका पक्षाच्या समर्थक ठेकेदारांवर रेड पडलेल्या त्या. लोकसभा निवडणुकीआधी दबाव टाकण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपल्या सहकारी पक्षावरच या रेड टाकून दबाव टाकण्यात आलाय असं सांगितलं जातं. म्हणजे यामध्ये राजकारण जरी असलं तर ज्या पद्धतीने पैसा सापडला, म्हणजे ठेकेदारांकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसा रोख सापडणं, त्यांच्याकडे असलेल्या जमिनीच्या व्यवहारांची आता नोंद चालू आहे. या ठेकेदारांनी लुटमार करून प्रचंड स्वरूपामध्ये जमिनी खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे जसं आता कल्याणमध्ये जमिनीवरून वॉर झालं, एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराने दुसऱ्याच सत्ताधारी पक्षातल्या गटातल्या एका नेत्यावर थेट गोळीबार केला, तो जमिनीच्या वादातून. ते तशाच प्रकारचा जमिनीचा वाद हा नाशिकमध्येही सुरू होता आणि तो पापाच्या आणि हरामाच्या पैशातला होता. ठाणे पीडब्ल्यूडी मंडळ जे आहे त्याच्यामध्ये चार कार्यकारी अभियंता, जे चार डिव्हिजन येतात, जव्हार, पालघर, ठाणे एक आणि ठाणे दोन, या चारच डिव्हिजनवर जर रेड पडल्या, तिथले अधिकारी आणि ठेकेदार गेल्या दहा वर्षात ते तपासले तर ते नाशिकचा रेकॉर्ड नक्कीच मोडतील. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये म्हणजे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्येही ठेकेदारांची चौकशी व्हावी आणि ठेकेदारांनी कमावलेला पापाचा हरामाचा पैसा हा सगळ्यांच्या समोर यावा अशी मागणी आता नाशिक नंतर ठाणे आणि पालघरकरांची आहे.